आम्ही असंच बाहेर पडलोय, कुठे जायचं माहिती नाही. मस्त पावसाळ्याचं वातावरण झालेलं आहे कोल्हापुरात. पावसाळ्याचे दिवस म्हणजे खूप सुंदर असतात. तर असं आता आम्ही निघालेलो आहे, बघूया ही सहल कुठं जाते. आता कुठं आलोय विशू आपण?
आता आपण अ, रस्त्याच्या मध्ये झाडाच्या बाजूला असा आहोत आता. वरणगे वरंगे म्हणतात, वरणगे वरणगे पाडळी.
वरणगे. तो संगम मागे राहिला बहुतेक. आम्ही बावड्याला घाटावर गेलेलो होतो, तिथं बसलो आणि प्लॅनिंग ठरलं की असंच बाहेर पडायचं. तर आम्ही गावं नक्की माहिती नाहीयेत, वळणग्यातून बाहेर पडलो आणि पाडळी पाडळी काय हो आणखीन काहीतरी असं कुठलं तर गाव आहे ते क्रॉस करून खाली आलो आणि आता पाठीमागे वाघजाई गेलं. तर आता आम्ही ह्या रस्त्याला आहोत. नेमका रस्ता कोणता आहे माहिती नाहीये, बघू, पण चाललोय आता.
विशू इथे नको बसू, विशू इथे नको बसू.
खारे शेंगदाणे मागतोय विशू. लहानपणीचे दिवस आठवले बहुतेक. हे मुरकुल काय रे, हे काय म्हणतात त्याला?
फुकण्या.
फुकण्या फुकण्या. आम्ही आता इथे ह्या रस्त्याने इकडून आलो. हे बहुतेक कळ्याकडून आलेला रस्ता आहे आणि इथं आता ह्या छोटंसं दुकान आहे, तर या दुकानामध्ये आता हे खायला घेतलेलं आहे. थोडंसं पाणी घेतोय आणि आता पुढे जातोय. कदाचित आम्ही अनुस्करा घाटाकडे चाललोय असं वाटतंय, बघूया. वाव, कसला पिकलेला आंबा आहे.
ए चिक चिक चिक
ठीक आहे मस्त होतो.
बघू बघू. वाव, आता जस्ट पडला ना समोर.
हो.
हा चांगला आहे.
ए त्याला चीक असतं मग कधी का लागताय हात को कुठं समोर समोर पडला असल्यावर तर घे.
अगं
तसं नसतंय रे, झाडाचे आंबे तसेच पडतात.
छान आहे, मस्त आहेत आंबे. बघूया सर इकडे,
एकदम छान आंबे आहेत, चविष्ट आंबे आहेत एकदम
मस्त आहेत ना?
एकदम. सुगंध बघा आता. चांगले आंबे गोळा केलेत मॅडम, है ना?
हो हो. वाव, पिकलेले आंबे आहेत. इथून चाललो होतो रस्त्यावरून तर असे इतके आंबे पडलेले आहेत ना, आणि आता सरांनी जे आंबे गोळा केले तर त्याला चीक येतोय, म्हणजे नुकतेच आंबे पडलेले आहेत वाऱ्याने आणि सगळे आंबे पिकलेले आहेत.
लॉटरी लग गई अपने को तो आम की बोल रही बोल.
<laughs> लॉटरी लग गई. एक नंबर, एक नंबर. काहीच ह्या ट्रिपचा काहीच प्लॅन नव्हता. आम्ही ऍक्च्युली घाटावर गेलेलो होतो आणि म्हणजे हा बावड्यात घाटावर गेलेलो होतो आणि तिथून ठरलं की जायचंय आणि बाहेर निघालो. तर आतापर्यंत मस्तपैकी प्रवास झालेला आहे. बघू आता इथून पुढे अजून काय काय आंबे घेतलेत. आता नदी भेटली तर नदीमध्ये धुवायचे आणि आंबे खायचे, असं प्लॅनिंग आहे आमचं. आम्ही आता बाजार भोगाव मध्ये आलेलो आहोत, तर कन्फर्म आहे अनुस्करा घाटाकडेच निघालेलो आहोत. बघू मध्ये काही मिळालं तर मग तिकडे जाऊ.
मेन रस्ता सोडून आम्ही थोडासा आत आलोय. तर इथे एक छोटासा पूल आहे नदीचा, हा बघा. हम्म? अजून पाणी नाहीये. चलो. अ? छोटीशी ॲडव्हेंचर टूर होती असं दिसतंय. विशू आपलं सगळं स्किल पणाला लावतोय एन सी सीचं. उतरणार आहे. शिस फक्त खाच खळगे बघ विशू, कपाऱ्या बघ, विंचू वगैरे असण्याची शक्यता आहे.
नाही, मला वाटतं हा रस्ता सोपा आहे, इथं जाऊन बघूया.
चला इकडून तिकडून पण इकडे येता येईल. चला
सोपाच रस्ता आहे.
तर ह्याला काय म्हणतात?
समय सूचक
समय सूचकता.
आंबा गँग.
हा जोर जोरदार आहे. किशोर, किशोर इकडे बघ जरा. हो किशोर,
खा.
किशोर.
अरे ये आम्ही खातोय ना सगळेजण. आणि इथं वंचित आघाडी आहे, हायजेनिकच्या नावाखाली बसलेली. रस म्हणजे असे ताजे झाडाला पिकलेले टवटवीत आंबे अशा ठिकाणी येऊन वाहत्या नदीच्या काठी येऊन खाणं आणि त्याचा आस्वाद घेणं ही वेगळीच गोष्ट आहे. दुर्मिळ योग आहे. पण ही वंचित आघाडी सध्या आमच्यात सामील व्हायला तयार नाहीये. इकडे अनुस्करा घाटाकडे जाताना नदी लागते. ह्या नदीचं नाव आता मला माहिती नाहीये नेमकं कोणतं आहे ते, पण पूर्ण रस्त्याच्या बाजूने ही नदी आहे. तर इथं हा स्पॉट मिळालाय आम्हाला आणि इथे येऊन आम्ही आंबे स्वच्छ धुतले आणि मस्तपैकी ताव मारलाय. ह्या क्षणाचं वर्णन कसं करावंच कळत नाहीये, पण मस्तपैकी एन्जॉय करतोय.
तिथपर्यंत पोहोचू शकतो, तिथं हेच नाहीये, जांभळच नाहीयेत.
विशू शिस्तीत बाबा.
शिस्तीत.
आपल्याला सवय नाही विश्वास.
झाड चालवा
अरे तू तिकडे चढणार आहे, तिकडे जांभळच नाहीये.
तिकडे जांभळा नाही येत विशू त्या झाडाला. विशू
मी म्हणतो मॅडम नको म्हणून, ऐकत नाही यार.
विशू उतर की. त्याला ते वर वर तोडून खायचे.
ए लागल्यास सोडून येणार. खाली मान कर निकिता, तू असं पकड ना तिथं, सगळ्या डोक्यावर टपकून खाली पडायले. बस रे, नको आता विश्व.
चढू नको म्हणताना चढला, इतकं डेंजर होतं ना आता झाडावर चढणं. आणि अशी ही तर आता आम्ही जांभळं गोळा केलेली आहेत. म्हणजे मला खाली येऊपर्यंत काही सुचत नव्हतं. आता उतरलाय, त्याला जांभळे खायची होती झाडाची तोडून. थोडंसं असं झाडावर चढणं भीतीदायकच वाटत होतं, तेवढं सोडलं तर खूप मस्त गोष्ट आहे ही. हे झाड आहे, इतकी भरलेत ना जांभळं, अशी टपोरी टपोरी ती काढली आहेत आता आणि ते खातोय. आंबे खाऊन झालेत, आता जांभळांवर ताव. एवढी भूक लागलेली होती ना, काही शूटच केलं नाही. जेवलो नाही, आता शूट करतोय. पण जेवण खूप छान होतं खरंच.
जेवण खूप छान होतं.
इकडे अनुस्करा घाट आहे आणि इकडे विट्याला जातो रस्ता. एक नंबर हॉटेल आहे हे.
मंडळी, कोल्हापूरातून इथंपर्यंत साधारणतः साठ बासष्ट किलोमीटर अंतर आहे. आम्ही लॉंग ड्राईव्हला निघालो आणि आधेमध्ये थांबत रेंगाळत मस्तपैकी एन्जॉय करत चक्क पाच सहा तास या रस्त्याने प्रवास केला. रोजच्या रुटीन आयुष्याला छेद देऊन अशी एखादी वेगळी bhatkanti प्रत्येकानं करायला हवी, होय ना? पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन सहलीत. तोपर्यंत धन्यवाद.
आम्ही आता परत निघालोय. मस्त अनुभव होता. खूप पाऊस पडला आणि चिंब भिजलोय आणि एकदम काय म्हणायचं, आंबे, जांभूळ आणि अ, पाऊस, फणस पण आहेत, पण आता पाऊस लागतोय म्हणून चढायचं काही शक्य झालं नाही. तर एकंदरीत छान झाली आहे ट्रिप.